तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, डोपिंग टेस्टचा परिणाम बकासूरवर होईल का? तर मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट येत होत्या की डोपिंग सेटमध्ये बकासूर घावेल घावेल. पण मित्रांनो, बकासूर डोपिंग सेटमध्ये घावणार की नाही हे आज आपण आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि तो नवीन नवीन नंदीसोबत का पैरे करतो हे देखील आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो, बकासूर हा एकदम नामांकित एक गाजलेला एक स्वतःच्या जीवावर तो एवढा मोठा झालेला नंदी आहे. तर नक्कीच मित्रांनो, हा नंदी स्वतःच्या ताकदीवर पळतो, त्याला डोपिंग टेस्टची काही गरज नाही, कारण की त्याला आजपर्यंत एकही इंजेक्शन, कसलंही इंजेक्शन त्याला देण्यात आलेलं नाही. आणि राहिला प्रश्न तो नवीन नवीन चेहऱ्यासमोर नवीन नवीन चेहऱ्याच्या बरोबर का पळतोय? तर नक्कीच मित्रांनो, नवीन नवीन चेहऱ्यांना तो संधी देतोय आणि त्यामागचं कारण आहे तो आत्ताच्या मागील एक मैदान झालं, त्या मैदानात त्यांनी घरचा साथ पळवला. त्याआधी त्यांना पायरा कोणी दिला नव्हता, एक टॉपच्या नंदीमधला पायरा त्यांना कोणाने भेटला नव्हता की त्यांनी ज्या नंदींना पायरा दिलेले त्या नंदींनी त्यांना कोणताही पायरा दिला नाही. बघा, टॉपच्या पायऱ्यांना त्यांनी मदत केलेली, त्यांना कोण आता मदत करत नाही, म्हणून त्यांना एक छोटासा एक राग आलेला आहे. त्यामुळे ते आता टॉपची नंदी त्यांना त्यांच्याबरोबर पायरे करत नाही. जे अंधारातले नंदी आहेत त्यांना उजेडात आणण्याचा प्रयत्न ते करत आहेत. तर नक्कीच मित्रांनो, सगळेच नंदी आता टॉपचे नंदी व्हायला लागलेले आहेत. तर बैलगाडी क्षेत्रात एक नवीनच बदल आपल्याला दिसून येत आहे. धन्यवाद.